प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण sunil tatkare यांचे राजकीय डावपेच, bharat gogawale यांचा राजकीय गोंधळ या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला like, share आणि चॅनलला subcribe करण्यास विसरू नका. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare हे आपल्या पक्षाचा प्रभाव वाढावा यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. विशेष करून रायगड जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा वाढेल या दिशेने sunil tatkare रणनीती आखताना दिसत आहेत आणि त्याच रणनीतीचा भाग म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये एक मोठा पक्षप्रवेश sunil tatkare यांनी घडवून आणलेला आहे आणि त्या पक्षप्रवेशामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आणि पर्यायाने कॅबिनेट मंत्री bharat gogawale यांच्या स्थानिक राजकारणात अडचणी मात्र वाढणार आहेत. महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघाच्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवार snehal jagtap यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कोकणामध्ये मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. परंतु त्याचबरोबर snehal jagtap यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेशामुळे खरा धक्का हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि पर्यायाने bharat gogawale यांना बसलेला आहे. कोकणामध्ये आणि विशेष करून रायगड जिल्ह्यामध्ये tatkare विरुद्ध gogawale हा राजकीय संघर्ष दिवसेंदिवस वाढत आहे. हा संघर्ष सर्व राज्याला खरं तर परिचित आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला जबरदस्त असं बहुमत मिळालं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये रायगड जिल्ह्यामधून bharat gogawale त्याचबरोबर aditi tatkare यांना मंत्रिपद मिळालं. परंतु ज्यावेळी पालकमंत्री पदाचं वाटप करण्यात आलं त्यावेळी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आणि पर्यायाने ते aditi tatkare यांच्याकडे गेलं. या निर्णयाला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून विरोध करण्यात आला. हा निर्णय नंतर स्थगित करण्यात आला. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावं असा आग्रह bharat gogawale यांचा आहे. अर्थातच tatkare विरुद्ध एकनाथ शिंदे यांची शिवसेना तटकरे विरुद्ध Bharat gogawale हा राजकीय संघर्ष हा 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर सातत्याने वाढताना दिसत आहे. स्थानिक पातळीवरती म्हणजेच रायगड जिल्ह्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढावी, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये आपली ताकद वाढावी यासाठी प्रयत्नशील आहे. snehal jagtap यांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी किंवा आपल्या पक्षात सहभागी करून घेण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील नेते प्रयत्नशील होते, परंतु अखेर sunil tatkare यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि snehal jagtap या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झाल्या. snehal jagtap या bharat gogawale यांच्या पारंपरिक कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. महाड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघामधून bharat gogawale यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे. या निवडणुकीत जरी त्यांचा पराभव झाला असला तरी सुद्धा जवळजवळ त्यांनी 92,000 मते मिळवली. म्हणजे एक प्रकारे महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघामध्ये मजबूत अशी राजकीय पकड ही snehal jagtap यांची आहे. माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या म्हणून snehal jagtap यांची राजकीय ओळख आहे. snehal jagtap यांनी काँग्रेस पक्षामधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्या सध्या म्हणजे ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. अर्थातच सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं जोरदारपणे वाहताना दिसते. या निवडणुका राज्यामध्ये केव्हाही होतील, येणाऱ्या 6 ते 7 महिन्यात या निवडणुका होऊ शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुती म्हणून लढायच्या की स्वतंत्रपणे लढायच्या याबाबत अजून निर्णय झालेला नाही, परंतु स्थानिक राजकारण पाहता किंवा स्थानिक पातळीवरील राजकारणाचा विचार करता या निवडणुका प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुती वेगवेगळ्या भूमिकेतून लढू शकते. कोणत्या तरी म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये महायुतीची स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कधी युती होईल किंवा स्वतंत्ररित्या सुद्धा महायुती निवडणूक लढू शकते. जर पर्यायाने अचानक निवडणुका जर स्वतंत्रपणे लढण्याची वेळ आली तर त्यावेळी पक्षाकडे मजबूत असे उमेदवार असावेत. त्यासाठी वेगवेगळ्या नेत्यांना आपल्या पक्षात पक्षप्रवेश हा महायुतीतील तिन्ही पक्षांकडून दिला जात आहे आणि यामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आघाडीवरती आहे. आणि त्याच रणनीतीचा भाग म्हणून snehal jagtap यांनी भविष्यातील राजकारणाचा विचार करून आपला राजकीय गट टिकावा यासाठी snehal jagtap यांनी भारतीय जनता पक्षापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पर्याय निवडलेला आहे. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये snehal jagtap यांच्या येण्यामुळं स्थानिक पातळीवरती स्थानिक राजकारणात bharat gogawale यांची अडचण मात्र वाढणार आहे. कारण रायगड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोन पक्षामध्ये युती होणं अवघड वाटत आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यामध्ये तटकरे विरुद्ध bharat gogawale हा राजकीय संघर्ष, त्याचबरोबर snehal jagtap विरुद्ध bharat gogawale हा राजकीय संघर्ष पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतो. snehal jagtap यांच्या येण्यामुळं रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढलेली आहे. कारण snehal jagtap यांच्याबरोबर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी, माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, त्याचबरोबर इतर मातब्बर नेत्यांनी snehal jagtap यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मजबूत होताना दिसतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये आणि पर्यायाने कोकणामध्ये मजबूत होणं यामुळं भारतीय जनता पक्षापेक्षा एकनाथ शिंदे यांच्या पक्षासमोर यामुळं अडचण वाढणार आहे. कारण रायगड जिल्हा असो अथवा कोकण असो यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदे सॉरी भारतीय जनता पक्ष असेल अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या दोन्ही पक्षांपेक्षा कोकणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद ही जास्त आहे. जर कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असाच पक्षविस्तार होत गेला तर त्यामुळं राजकीय आव्हान म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं राजकीय आव्हान हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला असणार आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एकनाथ शिंदे यांनी मिशन टायगरच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील नेत्यांना आपल्या बाजूला वळवण्याचा जरी प्रयत्न चालवला असला तरी सुद्धा दुसऱ्या बाजूला अजित पवार हे सुद्धा महाविकास आघाडीतील मातब्बर नेत्यांना, प्रभावशाली नेत्यांना, पक्षातील कार्यकर्त्यांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या प्रयत्नांना यश देखील मिळतंय. नांदेड असो, रायगड असो अथवा पुणे असो अथवा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असो, अजित पवार यांच्या पक्षाकडे महाविकास आघाडीतील नेते मंडळी, या नेते मंडळींचा ओढा सातत्याने वाढत आहे. त्यामुळे एक प्रकारे अजित पवार हे सध्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपला पक्ष वाढवताना, पक्षाचा विस्तार करताना दिसत आहेत. अजित पवार यांच्या पक्षाचा विस्तार कोकणामध्ये होणं यामुळं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसमोर महायुतीमधूनच एक मोठं चॅलेंज उभं राहताना दिसते. आणि विशेष करून रायगड जिल्ह्यामध्ये snehal jagtap या अजित पवार यांच्या बरोबर आल्यामुळं तटकरे यांचे हात बळकट होणार आहेत. त्यामुळं रायगड जिल्हा परिषदेची निवडणूक असो, महाड नगरपालिकेची निवडणूक असो अथवा रायगडमधील पंचायत समितीच्या निवडणूक असो अथवा ग्रामपंचायतीच्या निवडणूक असो, यामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना विरुद्ध तटकरे म्हणजेच sunil tatkare हा राजकीय संघर्ष आपल्याला जोरदारपणे पाहायला मिळेल आणि त्यामध्ये snehal jagtap यांची मदत ही तटकरे यांना होणार आहे. त्यामुळं Bharat gogawale यांची अडचण मात्र वाढणार आहे. धन्यवाद.